आज नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारात वसमत तालुक्यातील गुज येथील नऊ महिला व एक दोन पुरुष हे भुईमुग निंदण्यासाठी सकाळी सातच्या सुमारास आले असता ट्रॅक्टर ड्रायव्हरचा ताबा सुटल्यानं ट्रॅक्टर हा नऊ महिला व एक पुरुषासहित विहिरीत कोसळला. या तीन जणांना वाचवण्यात यश आले, मात्र सात महिलांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु विहीर खूप खोल असल्यानं सात महिलांचे प्राण वाचवता आले नाही, असं तहसीलदार संजय वारकड यांनी स्पष्ट केलंय.
डायरेक्ट मध्ये गेले बारपट्टी बारपट्टी आहे ना लावलेली. सिंगल ब्रेक वर केलं म्हणजे
तहसीलदार साहेब, नेमकी काय घटना घडली आहे थोडीशी सविस्तर.
आज आज सकाळी साडेसात ते पावणे आठच्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण दहा एकूण होते, त्यामध्ये नऊ महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि तीन त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि दोन महिला. सात महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि एस डी एम आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, एम एस बी सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता सात महिलाची आम्हाला दुर्दैवानं डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
नांदेड जिल्हाधिकारी यांनी नवीन चार्ज घेतल्यानंतर अनेक उपक्रम हाती घेतले असून नांदेड जिल्ह्यामध्ये गाळमुक्त अभियान राबवण्यास सुरुवात झाली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी नाली खोलीकरण व तसेच गाळ अभियानास पुढे येऊन प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले आहे.
परंतु आमची सगळी टीम जी आहे, जिल्हा परिषद आहे, त्यानंतर पोलीस विभाग आहे, महापालिका आहे आणि सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी आहे, तर यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने किंवा आपल्याकडे ज्या सिव्हिल सोसायटी आहेत ॲक्टिव्ह, यांचे पण वेळोवेळी काही सूचना प्राप्त होत असतात. तर त्या अनुषंगाने हळूहळू अनेक कार्यक्रम आपलं हाती घेण्याचा मानस आहे. परंतु तात्कालिक इमिडिएटली जे आहेत तर आता एप्रिल महिना सुरू होतो आहे, तर गाळ आपल्याला जो काढायचा आहे, गाळमुक्त धरण गाळयुक्त अभियान, तर आपला कृषीप्रधान जिल्हा असल्यामुळे जास्तीत जास्त आपण मोठ्या प्रमाणावर गाळ काढण्याची मोहीम चालू केलेली आहे. तर ती पण ऑलरेडी आपल्याकडे चालू झाली जिल्ह्यामध्ये. आणि माझं आव्हान आहे की जे इच्छुक शेतकरी आहेत सर्वांनी आपला जो काय प्रतिसाद आहे तो नोंदवा, जेणेकरून आम्ही त्या ठिकाणी करू शकतो काम.
त्यानंतर नाला खोलीकरणाची मोहीम आपण ऑलरेडी चालू केलेली आहे, त्याला पण जलयुक्त शिवारमध्ये प्रशासकीय मान्यता झाल्यात. आणि त्याचसोबत हे जे बंड स्टॅबिलाईज व्हावेत म्हणून ग्रास लागवड किंवा बांबू लागवड, जवळजवळ चौदा पंधरा हजार बांबू लागवड आपण <clears throat> Motarga, हिब्बट आणि माऊली या तीन गावांमध्ये प्लॅन केलेला आहे. आणि भविष्यामध्ये पण वृक्षारोपणाचा कार्यक्रम महापालिका आणि इतर ज्या ॲक्टिव्ह स संस्था आहेत त्यांच्या सहकार्याने घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्याचबरोबर ट्रॅफिकचे जे काही इश्यूज आहेत, वाहतूक कोंडी आणि रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने तो एक आता इमिडिएट प्रायोरिटीचा मुद्दा आहे. कारण आपण बघतो की प्रत्येक रस्त्यावर खूप जास्त क्राऊड आहे, तर त्यामध्ये काही ठिकाणी नेव्हिगेशनमध्ये काही बदल करून किंवा काही ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग असेल किंवा ऑलरेडी पी डब्ल्यू डी या सायकल ट्रॅक रिमूव्हलचं काम करत आहे, तर तो पण हळूहळू त्याचा परिणाम दिसेल. काही ठिकाणी आपले जे बाजार आहेत ते बाजाराचं रिलोकेशन काही ठिकाणी कर करताना शक्य आहे का, किंवा जे आपले मोर्चाचे जे रूट आहेत त्याला काय अल्टरनेट देऊन आपण तिथलं कंजेशन कमी करता येईल का, हे आमच्या सध्या विचाराधीन आहे. आणि त्याचसोबत ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, तर आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्या ब्लॅक स्पॉटचं एक पुस्तिका तयार केली. त्यामध्ये त्या स्पॉटचा फोटो, ते कुठल्या एजन्सीकडं काम आहे, तिथं सध्या अडचणी काय आहेत आणि सोल्युशन काय, त्याचं एक मोठं बुकलेट तयार केलेलं आहे. आणि आम्ही एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात रस्ता सुरक्षेची मीटिंग घेणार आहोत. त्यामध्ये सर्व एजन्सीज, नॅशनल हायवे आहेत, झेड पी आहे, पी डब्ल्यू डी आहे, यांना बोलून ऑलरेडी आम्ही त्यांना ते सगळं बुकलेट शेअर केलं आहे. तर काय काय उपाययोजना करता येतील, काही शॉर्ट टर्म असतील, काही लाँग टर्म असतील. शॉर्ट टर्म म्हणजे रम्बलर स्ट्रीप आहे, सायनेजेस आहे, स्पीड ब्रेकर असेल किंवा कॅट आहे तिथं बसवता येईल का, झेब्रा क्रॉसिंग करता येईल का, किंवा फ्री लेफ्ट आपल्याला काही ठिकाणी करता येईल का, किंवा काही जे छोटे रोड जे डायरेक्ट हायवेला मिळतात तिथं आपल्याला स्पीड ब्रेकर बसवता येतील. आणि काही ठिकाणी मोठ्या उपाययोजना असतील, जसं व्हेक्युलर अंडरपास आहे किंवा ओव्हरब्रिज आहे किंवा काही ठिकाणी मोठं काम अपेक्षित असेल त्या ठिकाणी माननीय लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखाली शासनाकडे पाठपुरावा करून आपल्याला थोडेसे एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागतील. तर साधारणतः इमिडिएट प्लॅनिंग ही आहे आणि बाकी वेळोवेळी आपल्याला मी सांगत राहील. Thank you.
नांदेडकरांना काय आव्हान?
नांदेडकरांना आव्हान आहे की आता एप्रिल मे महिन्यानंतर जून महिना चालू होईल, पाऊस वगैरे आपल्याकडे पंधरा जून नंतर येईल. त्यापूर्वी थोडंसं प्रत्येकाने सगळ्या संस्था आहेत, वैयक्तिक नागरिक आहेत, त्यानंतर आपले N S S N C सीचे सगळे कॉर्डिनेटर आहेत. तर झ जिथं जिथं आपल्याला स्पेस आहे, ज्या ठिकाणी झाड लावणं शक्य आहे, तर झाड लावण्याचं नियोजन आपल्याला करायला लागेल दोन महिन्यामध्ये आणि मग आपल्याला जेणेकरून जो जून जुलैमध्ये आपल्याला मोठं काम त्याच्यामध्ये करता येईल. कारण जी ॲरिडिटी आहे किंवा आपल्याकडं आपण जी डस्ट खूप जास्त आहे किंवा डिझर्टिफिकेशनचा प्रश्न सगळीकडेच आपल्याकडे जाणवतो आहे आणि हीटवेव आपण जे जर आकडेवारी बघितली, हीटवेवचा जो प्रकोप आहे तो हळूहळू खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालला आणि यावर्षी अपेक्षित हीट जी आहे ती नॉ ॲव्हरेजपेक्षा जास्त असणार आहे आणि हीटवेव ही सायलेंट किलर आहे. अशा वेळेस आपल्याला झाडं मोठ्या प्रमाणात वाढवावं लागतील, तर त्या दृष्टीने सगळ्यांनी नियोजन करा. किमान आपण एक झाड लावून ॲडॉप्ट करू शकतो का हा विचार करणं आवश्यक आहे. आणि त्या सगळ्या मोहिमेमध्ये आपल्याकडं चांगलं काम करणारी काही संस्था आहेत, तर यांचाही सहभाग आम्ही घेऊ. तर सगळे मिळून हे काम केलं तर लवकर आपल्याला चांगले रिझल्ट्स एक दोन वर्षामध्ये दिसू शकतील, असं सगळ्यांना आव्हान आहे. धन्यवाद.
नागपूर गोळीबार प्रकरणात डीसीपी राहुल मदने यांनी नवीन अपडेट दिली आहे. गोळीबार करून हत्येची घटना रात्री दहा वाजताच्या सुमारास घडल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र या घटनेमागे दुसरे काही कारण आहे का याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. मृतकाचे पोस्टमॉर्टम सुरू असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे.
सर, काल भाजी बाजारामध्ये गोळीबाराची घटना घडली आहे, हत्या झाली, जखमी झाले लोक. नेमक्या घटना काय, किती गोळ्या चालल्या आणि किती लोक जखमी?
आणि याच्यामध्ये जी काही घटना दहा सव्वा दहाच्या दरम्यान या ठिकाणी घडली, मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो बाजार लागला जातो गोदनीच्या ठिक गोदनी एरियामध्ये, त्या ठिकाणी ही घटना दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आणि ही घटना प्राथमिक जो आम्हाला चौकशीमध्ये जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये ही घटना ही भाजीचे ठेले लावण्यावरून त्या ग्रुपमध्ये झालेले आहे. कारण मृतक ह्याचे तीन चार ठेले तो नेहमी बाजारात लावतो. त्यानंतर जे आरोपी आहेत ते आरोपी भाजी मंडईचे काम करतात आणि हा वाद मंगळवारी बाजारापासून सुरुवात झाल्याचं प्राथमिक आणि निष्पन्न झालेलं दिसून येते. त्याच्यामध्ये आम्हाला आतापर्यंत एकूण सहा आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी अटक आहेत, तीन आरोपी फरार आहेत. इतर कोणी याच्यामध्ये कॉन्फरन्सी केलेली आहे का त्याचा पण आम्ही शोध घेत आहोत. आणि आता आमच्याकडे जे काय फायरिंगचं शस्त्र वापरलेलं आहे, एक अग्निशस्त्र आमच्याकडे आहे आणि तीन इतर वेपन आमच्याकडे आम्ही जप्त केलेले आहेत. आणि जो मृतक आहे त्याचा मृतकचं पी एम सध्या सुरू आहे. आणि मृतकसोबत जो त्याच्याकडे काम करणारा एक मोहम्मद सुलतान आहे त्याला सुद्धा गळ्याला गोळी चाटून गेलेली आहे, पण त्याची तब्येत व्यवस्थित आहे, त्याला डिस्चार्ज पण केलेला आहे.
एकंदरीत किती गोळ्या चालवण्यात आल्या, त्याच्यासाठी वेपन एकच वापरला होता का इतर धारदार शस्त्र होते?
याच्यामध्ये प्राथमिकता जे आम्हाला माहिती मिळाली आहे त्याच्यामध्ये दोन अग्निशस्त्राचा वापर केलेला प्राथमिक ह्याच्यात दिसून येतो आणि इतर जे तीन जप्त केलेली आमच्याकडे सत्तूर, चाकू ह्या टाईपचे वेपन आहेत. इतर आणखी तीन आरोपी अटक होणे बाकी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे इतर शस्त्र निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
सर, याच्यामध्ये मृतक जो आहे त्याचं नाव काय आहे, वय किती आहे आणि त्याची काही तो करत काय होता आणि त्याची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
हा सोहेल खान नाव आहे. हा सदर मंगळवारी एरियामध्ये राहणारा एकतीस वर्षाचा युवक आहे आणि याच्यामध्ये यापूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये मानकापूर पोलीस स्टेशन हा सोहेल खानवरती फायरिंग केल्याचा गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये लकी खान हा फिर्यादी होता आणि त्याचं त्या संबंधी रेकॉर्ड उपलब्ध आहे.
जे मारणारे आहे हे पण गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहे का? जे तीन अटक आहे आणि इतर जे तीन फरार आहे?
याच्यामध्ये जे अटक आरोपी आहेत त्याच्यामध्ये त्या गुन्हेगारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्यांच्यावर सुद्धा सक्करदरा, वाठोडा, हुडकेश्वर या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
तर हा जो सोहेल खान आहे यांनी लकी खानवर फायरिंग केल्याचा एक जुना इतिहास आहे. लकी खान एक सराईत गुन्हेगार राहिलेला आहे, तर तो काही अँगल जुना आता आहे का?
नाही, त्याच्या अनुषंगाने प्राथमिक चौकशी तसं आतापर्यंत निष्पन्न झालेलं नाही, पण ते तपासात जे काही निष्पन्न होईल ते आम्ही शेवटपर्यंत त्याचा तपास करू.
कारण
तिथे मार्केटमधल्या काही लोकांना काही जखमी झालंय किंवा त्रास झालाय असं झालंय. मार्केटमध्ये त्यावेळी गर्दी होती.
नाही, मार्केटमध्ये हे ज्यावेळेस घटना घडली होती त्यावेळेस निश्चितच मार्केटमध्ये ही धावपळ तयार निर्माण झाली, भयभीत झाले लोक आणि तिथून पळून गेले.
जालनामध्ये गळ्यात मागण्यांचे बॅनर लटकवून एका तरुणानं अनोखं आंदोलन केलं. नारायण लोखंडे असं तरुणाचं नाव आहे. जालना शिक्षण विभागात मोठा भ्रष्टाचार होत असून शालार्थ समन्वयक पदावर शिक्षकांना कार्यरत करता येत नाही. यात शालार्थ समन्वयक चंद्रकांत पौळ, गट शिक्षणाधिकारी संतोष साबळे आणि शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांनी जवळपास एक कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केलाय.
ठीक आहे, चौकशी तर करणारच आहे आम्ही. हं?
सर, चौकशी कराच आणि या ज्या शालार्थ समोर म्हणून आज ज्या बातमी विविध वृत्तपत्र बातम्या लागलेल्या आहेत, तर यांची विभाग आयुक्त आपले दिलीप गावडे साहेब यांनी प्राथमिकता रद्द करायचे आदेश दिले होते एकोणीस ऑगस्टला आणि रद्द केल्याशिवाय वर्षा मॅडमनी मात्र शिक्षणाधिकारी कैलास दसले साहेबांनी पण यांना पुन्हा उपस्थित प्रमाणपत्र देऊन कार्यालयामध्ये ठेवलेले पुन्हा.
हं.
म्हणजे शाळेत जातच नाही शिक्षक लोक. मी मागे आपली एकदा भेट घेतली होती, तुम्ही नूतन रुजू झाले त्यावेळेस.
हं. हं.
खाली त्याला पुरावे जोडलेले बघा आणि याला कारणीभूत कैलास दत्तकडे साहेब, कारण यांच्या संगनमतानं चालू होती सर्व गोष्टी.
ठीक आहे.
निवेदन देतो मी.
बस.
सातारच्या विस्तारित एम I D सीला चालना देण्याचं काम करणार. एम I D C आल्यावर पाण्याचा कोट वाढवण्यात येईल, उद्योगमंत्री उदय सामंत यांचं उद्योजकांना आश्वासन.
नाही, अचानक अचानक भेट नाही आहे. मध्ये सन्माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री राजेसाहेबांची माझी चर्चा झाली होती आणि गेली कित्येक वर्षाची जी मागणी होती सातारावासियांची आणि विशेषतः उद्योजकांची, या ठिकाणी आर ओ ऑफिस असलं पाहिजे, त्याला मंजुरी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये दिली होती. आणि सन्माननीय पालकमंत्री शंभूराज असतील किंवा स्वतः राजे असतील यांनी पुढाकार घेऊन ते कार्यालय देखील बांधण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं होतं. त्या कार्यालयाचं आज उद्घाटन आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण सुरुवातीला मला विचारलं की तुम्ही इथं कसं काय भेटीला आला आणि भेटीत काय ठरलं. भेटीत हेच ठरलं, महायुतीची ताकद वाढवायची, बाकी काही ठरलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार चारपासून मी आणि सन्माननीय राजेसाहेब हे एकत्र विधानसभेमध्ये होतो, सहकारी म्हणून एन सी बीमध्ये देखील काम केलेलं आहे. आणि आज त्यांच्या जिल्ह्यामध्ये येत असताना त्यांच्या घरी फक्त सदिच्छा भेट होती.
साहेब, अ, एक महत्त्वाचा विषय म्हणजे की अ, ते अ, श- छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य वारंवार करतात आणि याच्याबद्दल कायदा व्हावा अशी मागणी अ, उदयनराजेंनी केलेली होती किंवा अनेकांची मागणी आहे, शिवेंद्रराजेंची पण हीच मागणी आहे.
नाही, या मताशी आम्ही सगळेच सहमत आहोत, त्याच्यामध्ये काही वाद असण्याची काही गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांचा अवमान महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सहन केला जाणार नाही, ही आमची शासनाची आणि आमच्या पक्षाची देखील भूमिका आहे. आणि याच्यातनं औरंगजेबाचं उदात्तीकरण कोण करत असेल तर त्याला देखील थारा आम्ही देणार नाही. आणि म्हणून याच्यासाठी जर कायद्यात त्याचं रूपांतर करण्याची मागणी जर कोणी केली असेल तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की म्हणजे राजेंनी केली असेल तर त्याची नक्की दखल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
I T park उभारण्याच्या अनुषंगाने त्या दोन जागा बघितलेल्या होत्या, त्याच्या अनुषंगाने सध्या काय चालू आहे? आता बाबांबरोबर काय चर्चा झाली?
नाही नाही झाली ना चर्चा. मी तेच सांगितलं की आठ दिवसापूर्वी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये या साताऱ्यामध्ये I T park निर्माण करावा हीच भूमिका राजेंची होती, त्यांच्यावर चर्चा झाली. कालच आमचे दोन दोन जागा बघितलेल्या आहेत आणि दोन्ही जागांचा सर्वे काल आमच्या डेप्युटी सीईओने येऊन केलेला आहे, ती सकारात्मक आहे.
दोन्ही दोन्ही जागा दोन्ही जागा.
आज आम्ही त्याच्यावर निर्णयच घेऊन मी इथं जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आपल्या जिल्ह्यामध्ये म्हसवडचा कॉरिडॉर मोठा तीन हजार एकरमध्ये होतोय, त्याचं देखील नियोजन कसं करायचं आहे भविष्यातलं त्याचा देखील आम्ही निर्णय घेणार आहोत. आणि इथल्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांची चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा देखील प्रयत्न आज होतो.
म्हसवडमध्ये आता सध्या आता पाणी नाही आहे, दुष्काळी परिस्थिती आहे.
मुंबईमध्ये मराठी.
म्हणजे आता भौगोलिक स्थळ अभ्यास केला तर आजपर्यंतचा दुष्काळी म्हणूनच त्यांच्यावर शिक्का आहे. अशा ठिकाणी तुम्ही ज्यावेळेला एम I D C उभारणार आहात त्यावेळेला तुमचं नियोजन नेमकं कसं असणार आहे?
एक याच्यातली महत्त्वाची गोष्ट आहे की एम I D C उभारत असताना पूर्वीचे जे स्थानिक रहिवासी आहेत, पूर्वीचे जे उद्योजक आहेत, पूर्वीचे जे शेतकरी आहेत त्यांचा पाण्याचा कोठा कुठेही कमी होणार नाही ही आमच्याकडनं दक्षता घेतली जाईल. उलट एम I D C आल्यानंतर पाण्याचा कोठा आम्ही वाढवू
आणि त्याचा सप्लाय देखील जे रेसिडेन्शियल अपार्टमेंटमध्ये राहत आहेत किंवा निवासी व्यवस्थेमध्ये राहत आहेत त्यांना, पूर्वीच्या इंडस्ट्रीला आणि शेतीला देण्याचा प्रयत्न करू.
मराठी भाषा आणि
पण असलेल्या पाण्यातला आम्ही कोटा काही घेणार नाही.
मराठी भाषा आणि हिंदी भाषेवरून आता मुंबईमध्ये वाद चालू आहे, या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे? म्हणजे नेमकं मराठी भाषिकांवर अन्याय व्हायला लागला मुंबईमध्ये असं वाटतं?
एक महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात, सर्व जातीचे लोक राहतात, भाषेचे लोक राहतात, त्याच्याबद्दल आपल्याला आदर आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये राहून मराठी भाषेच्या बाबतीमध्ये जर कोण जर वेडवाकडं करणार असेल तर त्या संदर्भामध्ये देखील धोरणात्मक निर्णय आम्ही घेणार आहोत आणि त्याची माझी बैठक पोलीस विभागाशी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं पुढच्या पंधरा दिवसात होणार.
वक्फ वक्फ.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती गंभीर आरोप झाले असून उपचारासाठी आधी दहा लाख रुपये भरण्याची अट घातल्यामुळे गर्भवती तनिषा भिसे यांचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. विशेष म्हणजे तनिषा भिसे या भाजपा आमदार अमित गोरखे यांचे पी ए सुशांत भिसे यांच्या पत्नी होत्या, तरीही रुग्णालयानं वेळेवर उपचार दिले नाहीत. याच प्रकरणामुळे आता विविध संस्था आणि पक्ष या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळत आहे.
सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, प्रशासन को सम्मति दो भगवान, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
साईडला साईडला तिकडून जा.
आम्ही हुल्लडबाजी करायला आलेलो नाही आहोत, आम्ही आई म्हणून आलोय. या सगळ्या आया आहेत, आम्हाला आईसाठी न्याय पाहिजे. पण ते आम्हाला आज आम्ही फक्त चार बायका आज जातील, पण ते आम्हाला अलाउड करत नाही.
म्हणजे तुम्हाला निवेदन देण्यासाठी आतमध्ये जायचं?
आम्हाला जाब विचारायचा, न्याय विचारायचा. एक आईचा मृत्यू झालाय, दोन बाळं बेवारस झाली आहेत. आज आईच्या दुधासाठी तरस पाहिजे.
मग पोलीस काय भेटून देत नाही का तुम्हाला?
ते म्हणतात आम्ही बोलवतो, आम्ही बोलवतो, दहा मिनिटं झाले बोलवत आहेत ते आम्ही वाट
धर्मादाय हॉस्पिटलच्या नावाखाली, धर्मादाय हॉस्पिटल म्हणून तुम्ही म्हणता.
पोलिसांनी त्यांनी
आजी कशाला आला इकडे? आजी तुम्ही कशाला आलाय?
पोलीस फडणवीस, पोलीस फडणवीस.
देवेंद्र फडणवीस पोलीस आहे, देवेंद्र फडणवीस पोलीस.
आपण पाहतोय की आजी
या ठिकाणी एका गरोदर मातेचा मनुष्यवध हॉस्पिटलने केलेला आहे असं आमचं म्हणणं आहे.
आजी कशाला आलाय?
मंगेशकर हॉस्पिटलवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांची मान्यता रद्द केली पाहिजे. सर्वसामान्य गरिबांसाठी सरकारी रुग्णालय इथे करा आणि मंगेशकर हॉस्पिटलची मान्यता रद्द करा.
अरे फडणवीस जब जब करता हो.
मंगेशकर हॉस्पिटलवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हे बघा,
ताई, हे सगळं प्रकरण घडून एवढा वेळ झाला तरी गुन्हा दाखल नाही ताई.
देवेंद्र देवेंद्र फडणवीस काय झोपलेत का? एक ट्विट नाही, बोललं नाही. एका बस ड्रायव्हरला तुम्ही काढता एका मिनिटात आणि या प्रशासनाकडे येऊन बघत नाही.
ताई, इकडे बघून बोला.
आज पुण्यामध्ये कार्यक्रम असो, उद्या त्यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे, त्यांनी ताबडतोब याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि हे मुजोर शासन जे आहे त्याच्यावर प्रशासकीय वचक राहिलेला नाहीये. त्यांचे धागेदोरे वरपर्यंत आहेत, ते कुणाच्या बापाला घाबरत नाही. आणि जेव्हा जेव्हा फडणवीस घाबरतात तेव्हा पोलीस समोर करतात. आज आम्हा आयांना, आम्ही आया म्हणून आलो इथं, कोणता पक्ष नाही, कोणता हेतू नाही, हुल्लडबाजी नाही, फालतूगिरी नाही. आम्ही फक्त जा विचारायला आलो आई म्हणून आणि प्रशासनाला आणि दवाखान्यामधल्या लोकांना उत्तर विचारू इच्छितो.
ताई, प्रशासन जरी भेटायला बाहेर आलं नाही तर
गुलाबो गँगची काय भूमिका आता?
मुलं आम्ही याच्यानंतर अमितेश कुमार पोलीस कमिशनरांना भेटणार आहोत.
भूमिका काय असणार आहे?
त्याच्यानंतर महानगरपालिका कशाला एक रुपया भाडं, लात मारा यांच्या डॅश डॅश वर हाकलून द्या यांना आणि घ्या ताब्यात.
सरकारी हॉस्पिटल करा हे, यांची मान्यता रद्द केली पाहिजे.
यांच्या परवानगी रद्द केल्या पाहिजेत.
जेव्हा तुमचं जे धर्मदाय आयुक्त परवानगी देतात आहेत का बघा बघू यांच्या धर्मदाय आयुक्तांच्या टर्म्स अँड कंडिशन. पंचवीस बेड दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकांसाठी नाही आहेत, अजिबात नाही आहेत, खोटं बोलतात हे.
नियमावली पाळली जात नाही या रुग्णालयात.
गुन्हा दाखल नाही झाला संगीताताई, गुन्हा पण दाखल नाही झालेला.
मग तेच म्हणतोय ना, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे या स्टाफवर आणि यांच्या व्यवस्थापनावर.
आज ती दोन बालकं
आणि ह्या कोणत्याही अटी शर्ती धर्मदाय आयुक्तांच्या पाळल्या जात नाहीयेत. यांना लाज वाटली पाहिजे. एका आईचा वध केलाय त्यांनी. वध म्हणते मी, वध पुन्हा सांगते वध, कारण का दोन मुलं आज आईच्या दुधासाठी तरसतील, अनाथ झाली.
अनाथ झालेली आहे.
अरे सातव्या महिन्यातली ती बाळं आणि त्यांना तुम्ही रस्त्यावर आणलं, लाज नाही वाटत? निर्लज्ज.
याच्यात दोषी कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
या ताई, रुग्णालय प्रशासन आरोप करतंय की
दोषी कोण असणार याच्यात?
दोषी प्रशासन आहे.
अर्धवट बातम्या दाखवल्या जात आहेत.
हॉस्पिटलचं प्रशासन
अरे
रुग्णालय प्रशासन मीडियावर आरोप करतंय की चुकीच्या आणि अर्धवट बातम्या दाखवतोय मीडिया.
ताई, दोषी दोषी कोण?
जे बोलतायत ते गाढव आहेत.
दहा लाख रुपये मागितल्याची पावती आमच्याकडे आहे, आम्ही दाखवू शकतो.
अहो, भाजपाच्या आमदाराचा स्वीय सहाय्यक येतो, भाजप आमदाराचा पीए आहे, तो खोटं बोलतोय का?
दहा लाख रुपये मागितल्याची पावती आमच्याकडे आहे, आम्ही ती दाखवू शकतो.
स्वतः आमदारांनी बाईट दिली आहे. अमितेश कुमारांना आमदार जाऊन भेटेल तरी कारवाई नाही.
अजिबात नाही, हॉस्पिटल प्रशासन आता खोटं बोलतोय.
म्हणजे यांचे हात कुठपर्यंत पोहोचलेले आहेत.
आता पोलिसांकडून तुम्हाला काय सांगितलंय, काय करणार आहेत?
पोलीस काहीच सांगत नाहीत, पोलीस फक्त आम्हाला अडवतायत.
मग तुम्ही आत आतमध्ये जाणार आहात का?
ते म्हणतात आम्ही प्रशा बोलवतो, अजून बोलवतायत.
जाऊन दिलं जात नाही आम्हाला.
आम्ही तर म्हणलं चार महिला, चार आया जात आहेत. कोणत्याही पक्षाची भूमिका घेऊन नाही चाललोय, आया म्हणून आलोय. कोणती हुल्लडबाजी तरी आम्हाला जाऊ देत नाहीये. म्हणजे किती फडणवीस साहेब घाबर घाबरता तुम्ही आणि कुणाला घाबरताय?
म्हणजे जे रुग्णालय प्रशासन आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुरू आहे.
मंगेशकर एवढं मोठं नाव असल्यामुळं देवेंद्र फडणवीस यदा कदाचित त्यांच्यावर आशीर्वाद ठेवत असतील, पण आता हे आम्ही पुणेकर चालू देणार नाही आणि खास करून आया बिलकुल चालू देणार नाही.
जाऊ दे, चला घोषणा द्या.
नक्कीच आपण पाहतोय.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, मंगेशकर हॉस्पिटल.
हिंदी के हिंदी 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 के हिंदी के.
अवैधरित्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये बांगलादेशी वास्तव्यास असून त्यांना नियमबाह्य पद्धतीनं बनावट जन्म प्रमाणपत्र देण्यात आले असा आरोप करत किरीट सोमय्या यांनी आज पोलीस आयुक्तालय गाठले. आयुक्तालय, महसूल, पोलीस यांच्यासोबत किरीट सोमय्या यांची बैठक झाली. यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना मी माझ्याकडील संपूर्ण माहिती पोलीस आयुक्त व संबंधित अधिकाऱ्यांना दिलेली आहे अशी माहिती त्यांनी दिली.
संभाजीनगर पोलीस आयुक्तांचा समेत सगळ्या अधिकाऱ्यांची मीटिंग झाली. संभाजीनगर शहरात माझा मी आज एकशे बारा असे अर्जदार की ज्यांच्याकडे त्यांचा संभाजीनगर भारतात जन्म झाल्याचे कोणतेही पुरावे नाही, त्याची तक्रार, सगळे पुरावे आयुक्तांनी मला आणि उपविभागीय अधिकारी यांनी प्रॉमिस केलं आहे की लवकरात लवकर दोन चार दिवसात गुन्हा दाखल होणार. माझ्या माहितीप्रमाणे संभाजीनगर शहरात पंचवीस लोकांचं जे अर्ज आले त्यातनं पाचशे पेक्षा जास्त बोगस अर्ज आहेत. याच्यावर आता कारवाई लवकर सुरू होणार आणि मग त्या लोकांना पुढे की ते आले कुठून, ते बांगलादेशहून आले, पाकिस्तानहून आले की अफगाणिस्तानहून आले, त्याची चौकशी सुरू होणार. पुढच्या काही दिवसात मी गेल्या आठवड्यात दोनदा दिल्ली जाऊन आलो. दिल्ली ते ज्या तपास संस्था आहेत त्यांचीही कारवाई पुढच्या काही दिवसात आपल्याला. महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार पैकी एक लाख बोगस अर्ज रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
सध्या आतापर्यंत किती लोक येथे महाराष्ट्रामध्ये आहे?
तेच असा निर्माण झालेला आहे की जे जे ऑथॉरिटी पर्सन आहे, जे प्रमाणपत्र देतं, त्यांना रद्द करण्याचा अधिकार नाही, असं कलेक्टरांनी सगळीकडे त्याच्याविषयी मार्गदर्शन मागून घेतलेलं आहे. यावर आपलं काय मत?
आता मुद्दा असा आहे की हे जे बांगलादेशी किंवा अपात्र लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं त्या संबंधात ही विशेष मीटिंग होती. यातल्या अनेकांनी बोगस फर्जी प्रमाणपत्र दिले. जसं मी उदाहरण देतो, एका व्यक्तीने अर्ज दिलं, जिल्हाधिकाऱ्याने त्याला प्रमाणपत्र दिलं, त्याच्यात लक्षात आलं की त्यांनी गॅझेट करून त्याचं नाव बदललं, जन्मतारीख बदलली, म्हणजे तो आहे कुठं?
यात काही दिवसात एटीएस आणि एन आय ए पण या इन्व्हेस्टिगेशन मध्ये एंट्री करणार.
सर, रद्द करायचा जो रद्द करायचा जो अधिकृत अधिकार आहे ना, तो त्यांना नाहीये.
महारा
आता तो पुढं जाईल अपिली
रजिस्ट्रारकडे अधिकार आहे आणि मी एक बरेचसे कमीत कमी आठ ते दहा असे डिस्ट्रिक्ट कलेक्टर्स आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी चीफ सेक्रेटरीला लेटर लिहिलेलं आहे. त्यांनी त्याच्यात असं लिहिलेलं आहे की we have followed all the process, but still we have been pressurised की याच्यात कारवाई करावी.
अच्छा, आता आहे का पत्र? काय मी नाही बघितलं.
नाही, तिथं कलेक्टरांनी मार्गदर्शन मागवलेलं आहे.
नाही, एक मिनिट, आहे का? मी नाही बघितलं आहे.
नाही आहे तसे लेटर
नाही पण
पत्र दाखवा, मग मी कॉमेंट करणार.
नाही पण त्या अधि पत्राचा ठीक आहे विषय, पण अधिकार त्यांना जे देतो ना त्यांना अधिकार तो नाहीये.
का
तर मग
आता पण मी कुठे म्हणजे मी कबूल करतोय आहे की नाही?
कॅन्सल
मुद्दा असा आहे की तुम्ही काल्पनिक प्रश्न विचारणार तर मी तुम्हाला एक मिनिट, अरे पत्र तुझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही, पत्र मी आहे नाही तर दाखवा.
आम्ही बघितलेलं आहे तो पत्र.
नाही ते बघितलंय तर कोणी काही फर्जी सध्या हो, मग तुम्ही बघितलेलं फर्जी असू शकतं म्हणून. आणि तुम्हाला आठ दहा कलेक्टरचं पत्राची प्रत तुमचा ते जाऊ द्या. मुद्दा असा आहे की दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातनं सेव्हन्टी नाईन ना स्थगिती देण्यात आली आणि ते सेव्हन्टी नाईनचं आता पुन्हा सुनावणी होणार हे डिक्लेअर झालं. दुसरी गोष्ट, एक लाख तेवीस हजार जन्म प्रमाणपत्र दिले, त्यातनं चाळीस हजार नायब तहसीलदारनी दिले, ज्यांना अधिकार नव्हते, ते जिल्हाधिकाऱ्यांना कंपल्सरी रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झाली, त्यांनी रद्द केले. आता उरले त्र्याऐंशी हजार. ते त्र्याऐंशी हजार मध्ये आतापर्यंत सतरा एफ आय आर झालेले आहेत सतरा गावात.
डिस्क्रिपन्सीज आहेत त्याच्यात ते दाखल झाले. तर भले.
एक मिनिट, कलेक्टरची भाषा तर कलेक्टर उत्तर देणार. फ्रॉड फोर्जरीचे एफ आय आर झाले, अनेक लोक गिरफ्तार झाले, अटक झालेली आहे. म्हणून जे सगळे बोगस अर्ज आहेत, अपूर्ण अर्ज आहेत, आता ते त्र्याऐंशी हजार तर पुनर्निरीक्षण होणार, हा एक भाग आहे. पण fraud forgery F I R तर आहेतच ना, त्यात काही ठिकाणी तहसीलदारला अटक झाली, म्युनिसिपालिटीच्या अधिकाऱ्यांना अटक झाली, एजंटला झाली, वकिलांना झाली.
अग्निशमन दल हे कोणत्याही शहराच्या दृष्टीने अत्यावश्यक घटक असून त्यामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांचे आरोग्यही तितकेच महत्त्वाचे आहे. त्याच पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिका अग्निशमन दलाकडून एक अनोखं असं मॉकड्रिल घेण्यात आलं, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या फिटनेसची खरी कसोटी लागल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे देशाची राजधानी असलेल्या दिल्ली पाठोपाठ असा उपक्रम राबवणारी कल्याण डोंबिवली ही पहिलीच महापालिका ठरली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन व आणीबाणी सेवेतर्फे एक एक आगळी वेगळी सराव स्पर्धा किंवा एक आमचा सराव की कर्मचाऱ्यांची शारीरिक क्षमता हायराईज बिल्डिंगमध्ये काम करताना कितपत आहे किंवा ते का वाढवायला पाहिजे का, म्हणून आम्ही एक स्पर्धा ठेवली. ही स्पर्धा मी दिल्लीला बघितली होती आणि ते आता आपण इथे चालू केलं आहे, जेणेकरून कर्मचारी फिट आहे की नाही हे बघू शकतो. याच्यामध्ये आठ माळे होज आणि ब्रँच घेऊन वरती जायचं स्टेअरकेसद्वारे आणि तिथून पाणी सोडायचं. किती वेळ लागतो हे बघतोय आम्ही.
सर, आज सुबह से मैं देख रहा हूँ, सात बजे से मॉक ड्रिल चालू है, जो कि एसी बिल्डिंग्स के लिए बहुत ज़्यादा ज़रूरी है। अभी कुछ दिन पहले हमारे यहाँ एक छोटा सा एक इंसिडेंट हुआ भी था, जिसको लेके कि ये बहुत इंपॉर्टेंट मॉक ड्रिल था और मैं सुबह से देख रहा हूँ, काफ़ी मेहनत कर रहे हैं सारे लोग और अच्छा है ये फ्यूचर के लिए। कभी भी इस तरीके के कोई इंसिडेंट्स होते हैं तो उसके लिए तुरंत आप एक्शन ले सकते हैं इन चीज़ों से। राकेश वाधवा, मैं बी एट जीरो सिक्स में रहता हूँ।